ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
पंढरपुरात मुसळधार पाऊस, प्रदक्षिणा मार्गावर साचले पाणी. पंढरपूर शहरात आणि तालुक्यात रविवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. सुमारे दीड तास झालेल्या मुसळधार पावसाची विक्रमी अशी नोंद झाली आहे. या पावसामुळे प्रदक्षिणा मार्गावर गुडघ्यापर्यंत पाणी साचल्याचं दिसून आलंय. काही काळ शहरातील रस्ते देखील पाण्याखाली गेले होते. तसेच शहरातील सकल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले होते. शनिवार रविवार सुट्टी असल्यानं पंढरपुरात भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यानं भाविकांचीही मोठी तारांबळ उडाली होती.